म्हणून वळवळ करताय का, हलताय का इकडे तिकडे?
कधी कधी असं मी शांत बसले का मग हालचाल करतो.
हा का?
असं चाललं नाही करत.
हाय हॅलो सर्वांना शुभ दुपार. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आजचा वार आहे सोमवार आणि मी अजून काही आवरलेलं नाही आहे. सकाळची कामं आटोपली माझी, केस पण धुतले. आज मी शॅम्पू लावून केस धुतले. काल मेहंदी लावली, मेहंदीने कलर केला होता केसांना, तर काल काही शॅम्पू लावला नाही केस धुताना. दुसऱ्या दिवशी मग शॅम्पू लावायला सांगितलं होतं मला, म्हणून मग मी सकाळी पुन्हा शॅम्पू लावून केस धुतले. सुकलेले तर थोडेसे वरती बांधून ठेवले, कारण मी ना आता साबुदाणा खिचडी बनवते पूजासाठी. मला पण उपवास आहे, पण मी मस्त माझ्यासाठी ओल्या भुईमुगाच्या शेंगा आहे ना भाजल्या आहे तव्यावर इथे, आणि मला त्या असल्या की बाकीचं काहीच नको. मी खाल्ल्या थोड्याशा, तव्यावर भाजत ठेवलेल्या होत्या, मस्त खरपूस अशा भाजलेल्या आहे. आणि इथं मी ना एक बटाटा कापून टाकलेला आहे तुपामध्ये, साजूक तुपामध्येच बनवते मी साबुदाणा. त्यामध्ये थोडेसे अख्खे शेंगदाणे टाकलेले, भाजलेले शेंगदाणे. बटाटा थोडासा आता ते तुपात परतून घेते, थोडासा सॉफ्ट होईल तो.
ते भाजलेले शेंगदाणे का?
शेंगदाणा लाडू बनवायचे ना, मग ते भाजून ठेवले खरपूस.
हा हा हा. अच्छा.
काय बाळ म्हणतंय तुझं? आज वळवळ करतंय का? भूक लागली का बाळाला?
भूक लागली.
म्हणून वळवळ करतंय का, हलतंय का इकडे तिकडे?
कधी कधी असं मी शांत बसले का मग हालचाल करतो.
हा का?
असं चाललं नाही करत.
हा का?
हम्म.
पूजा खूप भारी बोलती. पोटावर हात ठेवून बघ मम्मी, हलतंय, इकडे सरकलंय, तिकडे चाललंय.
वळवळ करते.
अजून तर काहीच नाही, आताशी थोडंसं दिसतंय पूजाचं, आताशी थोडंसं दिसतंय पोट.
ए हाय, थोडस दिसतंय ना. आधी नव्हतं दिसत. मी बटन सोडून देते.
पुढच्या महिन्यात जास्त दिसल.
हम्म.
नाही, बारीक गॅस आहे. साबुदाणा पण छान भिजला, सकाळीच टाकला होता मी. आणि इथे मी लाल मिरची टाकली, कारण पूजा बोलली लाल मिरचीची बनव.
दही आहे का ग खिचडी सोबत?
हा मग काल राहुलने 2 डबे आणले दह्याचे.
आहे ना, बरं झालं.
दही पण आहे. मी ताक बनवणार आहे माझ्यासाठी, पण ते डब्याचं दही आहे ना जास्त आंबट नसतं ग.
मला तसंच आवडतं, जास्त आंबट नकोच.
मी शेंगा खाल्ल्या पण थोडंसं ताक बनवणार आहे माझ्यासाठी मी, आणि पूजाला मी आता साबुदाणा बनवून देते. फ्रूट खाल्लं ना, दूध पिलं पूजाने.
हा, ऍपल खाल्लं, दूध पिलं.
आज खूप कडक ऊन पडलेलं आहे. वरती टेरेसवर मी मिरच्या सुकायला टाकलेल्या आहे, कारण मसाला बनवायचा आहे, गोडा मसाला बनवायचा आहे आज. गोडा मसाला संपून आता 4-8 दिवस झालेले आणि योगिताची वाट बघते, ती पण आज येणार आहे. तर शेंगदाणा लाडू बनवायचे ना, तर शेंगदाणे ना असे मस्त खरपूस भाजले मी, टरफरं काढली त्याची काही, आणि गुळामध्ये शेंगदाणे घालून मस्त लाडू बनवायचे.
हम्म.
तर उपवासाला तुम्ही शेंगदाणा लाडू मागवू शकता, मस्त लागतात. त्यामध्ये साजूक तूप पण टाकते मी बनवताना.
हम्म.
अशीच आवडते ना तुला?
अशीच आवडते मस्त.
मस्त साबुदाणा गरम गरम झालेला आहे. घे,
घेऊ बस ना तू पण.
मी ताक बनवते. पूजाला साबुदाणा बनवून दिला आणि माझ्यासाठी इथे मी दह्याचं ताक बनवलं आहे. दह्यामध्येच थोडंसं पाणी, थोडीशी साखर आणि किंचित मीठ टाकून मिक्सरला ते फिरवून घेतलं. आणि खूप जास्त थंडगार नाही आहे, नॉर्मलच पाणी टाकलं ना मी. आता मी ताक पिऊन घेणार आहे आणि त्यानंतर भरपूर सारे लाडू करायचे. पूजा माझे व्हिडिओ बघते ना, TV चालू आहे त्यामुळे मी व्हॉइसवर करते. आजचा तर संपूर्ण दिवस माझा किचनमध्येच गेला. काही ताई पण मला घरी भेटायला आल्या होत्या संध्याकाळच्या वेळेला, तर त्यांच्याशी भरपूर गप्पा झाल्या. शेंगदाणा लाडू बनवते इथे मी. तर मी शेंगदाणा लाडूमध्ये गूळ कच्चा वापरत नाही, तुपामध्ये शिजवून घेत असते, त्यामुळे लाडू खायला खूप रुचकर लागतो. आणि शेंगदाणे पूर्ण बारीक गॅसवरती खरपूस भाजून घेत असते एकदम कडक होईपर्यंत, म्हणजे लाडू भरपूर दिवस टिकतो. तर अशा प्रकारे हे सर्व शेंगदाणा लाडू बनवले. ऑर्डर होती तेवढेच बनवते मी, खूप जास्त बनवून ठेवत नाही. जशी ऑर्डर येईल तसे मी लाडू बनवत असते. लाडू ऑर्डर करण्यासाठी स्क्रीनवरती नंबर दाखवलेला आहे राहुल दादाचा, त्यावरती मेसेज टाका. शक्यतो कॉल करू नका, कारण कॉल उचलला जात नाही, तो पण बिझी असतो आणि मीही कामात बिझी असते. मेसेज तो नंतर बघतो. पूजाचं पार्सल आलेलं होतं, तिने काही बुक्स मागवलेले, 2 मागवले पण सध्या तरी एकच आलेले. तुम्हाला माहितीच आहे तिची MDची आता एक्झाम आहे पुढच्या आठवड्यामध्ये, ती जालन्याला जाणार आहे, तर तिला स्टडी करायचं आहे. पूजा होमिओपॅथी डॉक्टर आहे, तर तिने MDला ॲडमिशन घेतलेले फर्स्ट इयरचं, आता तिला एक्झाम द्यायची आहे, त्यासाठी ती जालन्याला जाणार आहे आणि 4-5 दिवस ती मग तिथेच राहील. तिच्यासोबत तिचे मिस्टर पण असणार आहे, कारण ती एकटी काही जाऊ शकत नाही. मला ती सांगते की मी रात्री घरी जाते, कारण इथे काही तिचा अभ्यास होत नाही, आमचं सारखं काही ना काही काम चालू असतं आणि स्टडी करायला तिला आहे ना शांत वातावरण लागतं, म्हणून ती माझ्याशी बोलते की मी माझ्या घरी गेल्यावरती अभ्यासाला सुरुवात करणार आहे. तर पूजाचं आहे ना कसं आहे, एक पाठी आहे ती आहे ना 2-3 दिवसात जरी तिने एखादी बुक्स वाचली ना तर ते तिच्या लगेच लक्षात राहून जातं, त्यामुळे खूप जास्त तिला वाचन पठण करावं लागत नाही.
एवढे सारे आम्ही आज लाडू बनवले. हे ड्रायफ्रूट लाडू आहे, हे पण ड्रायफ्रूट लाडू, हे शेंगदाणा लाडू, हे खारी खोबऱ्याचे लाडू आणि ते तिळाचे.
तिळाचे कोणते, खारी खोबऱ्याचे कोणते, त्या टाकली चिठ्ठी टाक.
आज तर खूप थकली मी, कारण दिवसभर लाडूच बनवत होतो, त्यामुळे दुसरं काही आम्ही शूट केलं नाही. योगिता पण होती माझ्या जोडीला. पूजा 5-5:30ला घरी गेली, कारण तिला पूजा करायची असते घरी जाऊन. आणि ती बोलली की उद्या तिच्या सासूबाई आणि तिचे मिस्टर येणार आहे, तर मग मम्मी मी घरीच जाते. म्हटलं जा मग. आली झोपायला तर येईल, कारण रात्री ती तिच्या बेडरूममध्ये एकटीच झोपायला घाबरते ना म्हणून. तर चला म्हटलं, आता मी स्वयंपाक पण बनवला, पण काही शूट घेतलं नाही. लाडू आहे ना आम्हाला, हे सिल्वर पेपर नाही ना पॅकिंग करायचे, मिस्टर करणार आहे ते काम, मला मदत. <laughs>
म्हणायचं नाही थकले म्हणून, काम करीत राहणे.
ठीक आहे ठीक आहे, जेवायला बसा, जेवण करून घ्या आधी.
काम करणे हाच आपलं.
<laughs> मीच करणार आहे सील लाडू, पॅकिंग करून ठेवते, कारण उद्या आहे वटपौर्णिमा आणि सकाळपासून खूप सारी तयारी राहणार आहे माझी.
ठीक आहे.
मार्केटला जायचं आहे, साहित्य घ्यायचं आहे, पूजा करायची आहे, छान छान आवरायचं आहे. त्यामुळे उद्या लाडूचा पसारा काही घरात काढणार नाही मी. उद्या मी सुट्टी घेणार बरं का हो. उद्या माझा दिवस म्हणजे आपला सर्व लेडीजचा दिवस, त्यामुळे उद्याचा पूर्ण दिवस एन्जॉय करायचा, मस्त नटायचं थटायचं, फोटोशूट करायचं, पूजा करायची. आणि ह्या पूजा करण्याच्या आधी नवऱ्याच्या पाया नक्की पडा. मग पुढे काही जास्त बोलत नाही, मिस्टरांना खूप भूक लागली आहे. काय भाजी केली मी आज ती दाखवते तुम्हाला. हे बघा,
कोणाला खरं वाटेल का पण वड्याची भाजी?
तुम्हाला काय वाटतंय मग, कोणती भाजी आहे
नाही नाही, मला मला तर कळालं रे वड्याची भाजी.
आज? सोमवार आहे, सोमवार.
हा म्हणूनच म्हटलं, पण लोकांना
वड्याची नाही आहे, डुबुक वडे.
डुबुक वडेच ना मग, पण मग लोकांना वाटणार नाही डुबुक वड्याची भाजी अशी.
हे डुबुक वडे मिस्टरांना खूप आवडतात.
तो हलवले म्हणून समजले.
बसा,
बस पंखा लावे तो लय गरम झाला.
मी लावते ना फॅन, कूलर लावते.
ते कूलर लाव.
बाजरीच्या भाकरी केल्या, दूध गरम झालंय, दूध तापवलं. हाय हॅलो सर्वांना शुभ सकाळ. मस्त सकाळ झालेली आहे. दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ तुम्हाला शेअर करते. आज आहे 10 जून, वटपौर्णिमा पण आहे आणि आज आमच्या लग्नाचा वाढदिवस पण आहे. <laughs> वटपौर्णिमेच्या दिवशी माझी हळद होती आणि आज लग्नाची ॲनिव्हर्सरी आलेली आहे. तर माझ्या सर्व गोड मैत्रिणींना वटपौर्णिमेच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. सकाळची सर्व काही साफसफाई आवरली, सर्व घर चकाचक पुसून घेतलं आहे. आणि आज आहे पौर्णिमा, तर हळदीचं लेपन करायचं आहे उंबरट्यावरती. आणि गणपती बाप्पांजवळ जो पितळी दिवा लावलेला आहे ना मी, तर त्याची वात आहे ना कमी जास्त करता येते. खूप साऱ्या ताईंनी मला त्याच्याबद्दल माहिती पण विचारली, दिवा कुठून आणला, कितीला आहे. तर मी ते स्क्रीनवरती एक नंबर दाखवते. तर एका ताईंनी मला हा दिवा आहे ना गिफ्ट दिला, म्हणजे बाप्पांसाठी त्यांनी पाठवला. तर खूप छान आहे, एकदम असा जाडजूड दणकट आहे, पातळ नाही आहे. आणि बऱ्याच महिन्यांपासून मी तो गणपती बाप्पांजवळच ठेवलेला आहे आणि मोठा पण आहे आकाराने, त्यामुळे तो कंटिन्यू चालूच असतो.
तर खूप भारी, मी तुम्हाला जवळून पण दाखवते. तर हे बघा, याची काच आहे ना, अशा प्रकारे त्यांनी बनवून घेतलेली आहे. याचा मी व्हिडिओ पण दाखवलेला आहे पहिले, पण आता खूप साऱ्या ताईंना माहीत नसेल, जुने व्हिडिओ आहे त्यामध्ये आहे. तर ही काच त्यासोबत आलेली आहे आणि हा दिवा, तर हे ना निघतं. घासायच्या वेळेस तुम्ही हे बाजूला करून घासून घेऊ शकता. हे बघा अशा प्रकारे आहे. आणि वात तुम्हाला दाखवते बघा, वात मोठी पण होते छोटी पण होते, जशी पाहिजे तशी तुम्ही ठेवू शकता. आणि बऱ्यापैकी चांगला दणकट आहे, जाडजूड आहे, म्हणजे पातळ नाही आहे, हेवी आहे, वजनाला जड आहे. बऱ्याच वेळेस मला दिव्याबद्दल विचारलं गेलं आहे, म्हणून म्हटलं आज तुम्हाला दाखवून देऊ. तुम्हाला जर हा दिवा पाहिजे असेल ना तर स्क्रीनवरती मी जो ताईंचा नंबर दिलेला आहे ना, तर त्यावरती त्यांना कॉन्टॅक्ट करा, म्हणजे कॉल करा, मेसेज करा, त्या तुम्हाला याची प्राईस पण सांगतील. आता मला त्यांनी प्राईस काही सांगितली नाही, कारण त्यांनी बाप्पांसाठी पाठवलेला होता. चला आता सकाळचे आहे ना 11:15 वाजले, घरातली सर्व कामं आवरली, आता माझी तयारी करायची आहे. मस्त साडी नेसून तयार होते मी. मिस्टरांनी मला सर्व पूजेचं साहित्य आणून दिलं. पूजा आणि ऋतू पण पार्लरमध्ये गेलेल्या आहे आवरायला, म्हणजे हेअरस्टाईल करायला गेलेल्या आहे. त्या पण माझ्यासोबत तुम्हाला दिसतील पुढच्या व्हिडिओमध्ये. आम्ही इथेच भगवती मातेचं मंदिर आहे ना छोटंसं, तिथेच वडाचं मोठं झाड आहे आमच्या इथेच पूजा करत असतो आम्ही. आणि खूप साऱ्या लेडीज येतात पूजा करायला. सर्वांचा मेकअप लुक सर्व काही तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. पण हा व्हिडिओ इथेच संपवते, कारण खूप सारी तयारी करायची आहे मला. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओचा लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. आणि पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना वटपौर्णिमेच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा.